सरकारने काढलेली मराठा आरक्षणाची अधिसूचना अंतिम निर्णय नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. मुख्यमंत्री eknathshinde यांनी मराठा नेते मनोज जरांगे यांची सगळे सोयरेबाबतची मागणी मान्य केली आहे. त्यामुळे ज्या मराठ्यांच्या ओबीसी नोंदी सापडतील त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून याबाबत अधिसूचना देखील काढण्यात आली आहे. मुख्यमंत्री eknathshinde यांनी मनोज जरांगे यांना याबाबतचा अध्यादेश देऊन त्यांचं उपोषण सोडवलं होतं. पण सरकारच्या या अधिसूचनेवर आधी मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून आक्षेप घेण्यात आला. त्यानंतर आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं वक्तव्य केलं. सरकारने सगळे सोयऱ्यांबाबत काढलेली अधिसूचना अंतिम निर्णय नाही, असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत. अधिसूचनेवर सरकारने हरकती आणि सूचना मागवल्या आहेत, अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. एकदा कायदा पारित होऊ द्या, मग व्यवस्थित होणार, असं देखील चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले आहेत.
एकमेकांच्यावर आरोप करतायत, हे कितपत योग्य वाटतं?
नाही, कोणी आरोप करत नाही आहे. अधिसूचना काढली आहे, त्यामध्ये काही शब्दाबद्दल आक्षेप आहेत. त्या आक्षेपाला तुम्हाला त्यांनी प्लॅटफॉर्म दिला आहे ऑब्जेक्शन घेण्याकरता. त्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं तर सरकार त्याची सुनावणी करेल.
फडणवीस यांनी आज एक स्टेटमेंट असं केलं की आम्ही भुजबळांची समजूत काढली. समजूत काढण्यापर्यंत काय झालेलं आहे?
नाही, मी तेच सांगतोय वारंवार की अधिसूचनेमध्ये काही आक्षेप आहेत. अधिसूचना अंतिम व्हायची आहे. अधिसूचनेचे आक्षेप घेताना ते भुजबळ साहेब किंवा लोक सर्वांनी घेऊन त्यानंतर अंतिम होण्यापूर्वी त्या अधिसूचनेला काही दुरुस्त्या करायच्या असतील तर सरकारचा अधिकार आहे. त्यामुळं त्याबद्दलची भूमिका देवेंद्रजींनी मांडली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.